नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता माई ह्या सुहीन बनून आलेल्या असतात आणि म्हणतात की आता ही बाई प्रेग्नेंट नाही, परंतु आता त्या मुद्दाम आता म्हणतात की इरावतीकडे बोट दाखवतात. मला तर असे वाटले होते की Akshay, अरे हीच तुझी बायको आहे, परंतु आता माझा गैरसमज मिटला. तेव्हा मात्र आता इरावतीला राग येतो. इरावती म्हणते की हे बघा ए बाई, असा कोणत्याही अंधश्रद्धेवर आमचा विश्वास नाही, हो की नाही Akshay? तेव्हा Akshay लगेच म्हणतो की हो हो, मी कोणत्याच अंधश्रद्धेवर विश्वास नाही ठेवत. तेव्हा आता माई म्हणतात की हरकत नाही, तुम्ही अंधश्रद्धा घेऊन बसलात. हे बघा, कुठलीही अंधश्रद्धा मी घेऊन नाही बसत, कोणतेही अंगारी दुपारी देत नाही, फक्त नजरेने मी तुम्हाला सांगू शकते. पोटी आणि जोरात खोकला आल्याचं नाटक करतात आणि परत म्हणतात की ही पोटी पोटोशी आहे किंवा नाही हे मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते. आता माईंचंही बोलणं ऐकून सीमा ramaला म्हणजे माहीला म्हणतात की हे बघ रमे, अगं तू त्यांचा आशीर्वाद घे, फक्त पाय पडताना जास्त तू वाकू नकोस. लगेच आता इरावती ओरडते. इरावती म्हणते की वहिनी, याची काही गरज नाही, असे कोणीही रस्त्यावरून जर चालले तरी बाई म्हणेल की मी सुई आहे आणि मी आशीर्वाद देण्यासाठी आले म्हणून असं सांगून घरामध्ये येते आणि त्या बाईच्या पाया तरी पडता येणार आहे का आपल्या ramaला. आणि आता माईला म्हणते की हे बघा बाई, हे बघा, तुम्ही आत्ताच्या आत्ता येथून निघा. तेव्हा आता माई म्हणतात की अगं बाई, हो बाई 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 बाई, खरंच किती बोलते ही, डोक्याला हात लावते. सीमाला म्हणते की तुमची नणंद एकदम आगाऊ आहे. तर इरावतीला राग येतो. इरावती म्हणते की हे बघ ए बाई, त्याने मात्र माझ्याशी अगदी मान ठेवून बोलायचं नीट व्यवस्थित. तर माई म्हणतात की हो हो, तू सुद्धा माझ्याशी बोलताना जरा व्यवस्थित बोल, मान ठेवूनच. तर इरावती विचारते की काय ग, कोण आहेस तू? त्यावरून चालणारी कोणती तरी बाई आमच्या घरामध्ये घुसली आणि काय ग, कशासाठी तुझा मान ठेवायचा, आणि डॉक्टर आहे का तू? तेव्हा आता माई सुद्धा काही कमी नसतात. माई म्हणतात की काय ग, तू काय काम करतेस? आता इरावती म्हणते की हे बघा, मानाने बोलायचं, एकतर तुम्ही मला तुम्ही असे म्हणायचे आणि अनेक विद्यांचा अभ्यास मी करते, लोकांचे भविष्य सांगते आणि लोकांचा जो काही त्रास आहे होणारा त्यावर मी उपाय सांगते, कळले ना तुला? तेव्हा आता माई अगदी मोठमोठ्याने हसतात आणि काय तर म्हणते, भविष्य सांगते. Akshayला सुद्धा हसू येत असते, तो अगदी तोंड दाबून हसत असतो. माई मात्र इरावतीची चांगली उडवतात आणि म्हणतात की काय ग, तू काही देव वगैरे आहे का लोकांचं भविष्य सांगण्यासाठी? आता इरावती रागाने म्हणते की हे बघा, या सगळ्या विद्यांचा अनेक वर्ष मी अभ्यास केलेला आहे, कळले ना तुम्हाला आता सर्व? तेव्हा आता माई म्हणतात की हो, तुझा अभ्यास तर आहे ना, परंतु हे बघ, तुझा जसा अभ्यास आहे तसा माझा सुद्धा अभ्यास आहे, मी सुद्धा अनेक अशा रीती ओळखून आहे आणि शिकून सुद्धा. मी फक्त बाईला एका नजरेखालून बघितलं तर मी सांगू शकते की ती बाई किती महिन्याची प्रेग्नेंट आहे म्हणून. हे सुद्धा मी सांगू शकते की बाळ कसे आहे म्हणून. एक गोष्ट बाळ आहे किंवा नाही हे सुद्धा मी सांगू शकते. आता माई सीमाला विचारतात की काय करू, आशीर्वाद देऊ किंवा नको देऊ? तर सीमा म्हणते की नाही हो, द्या द्या. सीमा वंस म्हणजे इरावतीला म्हणते की हे बघा, तुम्ही काही बोलू नका, त्यांना प्लीज आशीर्वाद देऊन द्या. आता इरावती म्हणते की हो, आशीर्वाद द्या, परंतु तुम्हाला जे काही करायचं आहे तर ते आमच्या समोर करा. आता सीमा म्हणते की हो हो, आणि Akshay आता माहीला त्या माईंच्या पुढे उभा करतो. तेव्हा आता ही माही अगदी ॲटिट्यूडमध्ये माईंच्या समोर येते, परंतु माई आणि Rama यांचा अगोदर एक प्लॅन झालेला असतो, कारण आता Akshay चा संशय वाढवण्यासाठी आपल्या जी काही बांगड्यांना पिन लावलेली असते तर ती पिन आता माई काढतात आणि माहीला म्हणतात की ए पोरी, ए इकडे. आता माही त्यांच्या समोर आलेली असते तर माई आता ती पिन आता बरोबर त्या खोट्या पोटाला अगदी टोचून टोचून आतमध्ये घालतात आणि म्हणतात की हो, चांगलं काही धष्टपुष्ट हे बाळ होऊन दे, अगदी असं सदृढ जन्माला येऊन दे, ती निरोगी राहून दे. बरोबर ती पिन आता माहीच्या पोटाला लावून देतात. आता पिन लावून झाल्यानंतर आता माई म्हणतात की हो, तू सुद्धा सुखी राहा आणि या घराला सुद्धा आनंदी राहून दे. आणि परत ते आता एक असा दृष्टांत देतात की या घरामध्ये बाळ तर नक्की येणार, परंतु स्रोत कुठला असेल हे माहिती नाही. आता सर्वजण अगदी माईंकडे नजरेनेच बघत असतात. त्यानंतर आता इकडे पंकज काकांनी मंगला मावशीला जे काही सांगितलेले आहे की आपली Rama ही प्रेग्नेंट आहे आणि जिला घराच्या बाहेर काढले तर तीच आपली Rama आहे. हे सर्व ऐकून आता मंगलाला खूप टेन्शन येते, परंतु मंगला म्हणते की अहो, पण कावेरीला हे सगळं कसं सांगायचं बरं? तर आता पंकज काका म्हणतात की मंगला, हे बघ, अगोदर आपल्याला ताईंची आणि रमाची भेट घडून आणावं लागेल. त्या लेकराला आपण तिच्या आईपासून दूर केलं, मग आपणच ते करायचं, आपण त्या दोघींना एकत्र आणायचे. तर आता माई आशीर्वाद वगैरे पिन वगैरे टोचून आता इकडे रमाकडे गेस्ट हाऊसमध्ये येतात. रमाशी गप्पा करत असतात, रमाला सर्व काही सांगतात. तेव्हा आता Rama विचारते की काकू, ती बरोबर पिन तर दिसेल ना सर्वांना? नाही दिसली तरी माहीला तर दिसेल, तिच्या तर लक्षात येईलच. खरंच काकू, तुमची खूप मदत झाली. तेव्हा आता माई म्हणतात की अगं पोटे, मी काही तुझी मदत वगैरे नाही केली. हे बघ, मी तुझ्यासाठी इकडे नाही आले, माझ्या मुलाने मला सांगितले तेव्हा मी इकडे आले. तुला आज एक गोष्ट सांगते, कारण मी साईला एकट्याने वाढवले आणि तेव्हा मी तुला सांगते की अगं, वडील किती महत्वाचे असतात. प्रत्येक क्षणाला मुलांना आणि हे सर्वांना वडिलांची किती आठवण येत असते. प्रत्येक गोष्टीत वडिलांची उणीव भासत असते. असं एकटीने मुलाला जन्माला घालायचं म्हणजे असं एक दिव्यातून जाणं ही एक अगदी महत्वाची गोष्ट आहे. इतकी कसरत करावी लागते. हे बघ, शहाणी जर असेल तर तू माझं ऐक. तेव्हा आता Rama म्हणते की हे बघा, चहा थंड होतोय, चहा घ्या अगोदर. आता माई म्हणतात की अगं, तू फोटोशी आहे, काय गरज होती तुला चहा करण्याची, इतका त्रास घेण्याची? आता Rama म्हणते की अहो, काय झालं, जेव्हा मी तुमच्या घरी होते तेव्हा तुम्ही माझी किती काळजी घेतली बरं, मी तुम्हाला एक कप चहा सुद्धा देऊ शकत नाही का? आता माई चहा घेतात तर रमाला हसू येते. Rama म्हणते की माई, खरंच खूप भारी काम केलं हो तुम्ही, पूर्ण खात्री आहे की कुणाला तरी ती पिन दिसेलच. तेव्हा माई म्हणतात की हो ना, देव करो आणि असंच हो. मी तर म्हणते की त्या Akshay रावांनाच ती पिन दिसून दे, त्यांना कळेल की ती माही आहे तर ती एक नंबरची आगाऊ आहे आणि खरी आहे तर ती इथे. आणि बाप्पा तूच आता सर्व काही चांगलं कर. तेव्हा आता Rama खुश होते. त्यानंतर आता इकडे Akshay बसलेला असतो आणि सीमा साफसफाई करताना मात्र Akshay ला म्हणते की बरं झालं त्या सुईन बाई आल्या आणि आपल्या Rama ला त्यांनी आशीर्वाद सुद्धा दिला. तर Akshay विचारतच असतो आणि तो सीमाला विचारतो की आई अगं पण त्या आजी असं का म्हणाल्यात की बाळाचा स्रोत कुठला असेल तो, यावरून त्यांना एक्झॅक्टली काय म्हणायचे होते. तेवढ्यात तेथे इरावती आणि माही येतात. इरावती आणि ह्या दोघी आता Akshay चे हे बोलणं ऐकून इरावती बरोबर म्हणते की अरे Akshay, तू कशाला ह्या रस्त्यावरच्या बायकांच्या बोलण्याचा विचार करतोस, हे पैशासाठी वाटेल ते तसं बोलत असतात. आणि काय ग वहिनी, किती पैसे घेतले त्यांनी, काही अभ्यास बिभ्यास नसतो, नुसते पैसे उकळण्याचं त्यांचं काम असतं. त्यामुळे Akshay तू त्यांच्यावर काही विश्वास ठेवू नकोस आणि अशा लोकांचं बोलणं सुद्धा मनावर घेऊ नकोस. तेव्हा आता सीमाला इरावतीचा राग येत असतो, परंतु सीमा शांत असते. तर Akshay म्हणतो की नाही, अशा कोणत्याही गोष्टी मनावर घेत नसतो, फक्त एकच गोष्ट म्हणायची आहे की त्या जे काही बोलत होत्या ना त्या गोष्टीमध्ये मला जरा तथ्य वाटले की नाही काही. तेव्हा Akshay विचारतच असतो आणि माही तेथे एऱ्याझऱ्या घालत असते आणि तेव्हा Akshay चे लक्ष मात्र तिच्या पोटाला जी काही माईंनी पिन अगदी व्यवस्थित लावून दिलेली आहे त्याकडे जाते. Akshay आता जोरात ओरडतो की ए Rama पिन. तेव्हा माहीला काही कळत नसते आणि जेव्हा ती माही आपल्या पोटाला बघते तेव्हा आता पिन आहे तिच्या लक्षात आल्यानंतर तिला तर आता धक्काच बसतो. ती आता पूर्णपणे घाबरून जाते. आता सीमा आणि इरावती सुद्धा बघतात. इरावती लगेच घाईने उठते, ती पिन काढून घेते. तर Akshay सुद्धा उठतो आणि म्हणतो की काय Rama, अगं पिन टोचली हे तुला नाही कळले का? तर इरावती लगेच आता ही सावरून घेण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की अरे कसे तिला कळणार, कारण पिन ही तिच्या बाहेरून कपड्यांना टोचली होती, मग तिला कसं कळणार. आता माही मुद्दा म्हणते की ओढणीची असेल आणि Akshay बरं म्हणतो की बरं ठीक आहे. आत्याला म्हणतो की thank you, ती पिन तू व्यवस्थित काढलीस. आणि आता माहीवर चिडतो. माहीला म्हणतो की काय Rama, अगं हा कसला इतका हलगर्जीपणा आहेस, वेंधळी आहेस का तू? तेव्हा आता माही ओरडते, रागाने म्हणते की हो आहे मी वेंधळी. आता Akshay ला राग येतो. Akshay आईला म्हणतो की आई तू बघितलंस का? आणि माहीला विचारतो की काय ग हल्ली तुझं लक्ष कुठे असते, तू असं वागतेस, तू तर पपई खात होती आणि आता पिन सुद्धा टोचली असती, हा माझा ऐकत नाही. तेव्हा आता माही पुढे येते. माही म्हणते की हे बघा, हे सगळं काही तुम्ही मला ऐकू नका. तेव्हा आता Akshay म्हणतो की हे बघ, मी तुझ्या काळजीपोटी हे सर्व बोलतोय. माही म्हणते की तुम्ही घ्या ना काळजी. तेव्हा Akshay पोटाला हात लावतो आणि म्हणतो की ही काळजी मी कशी घेऊ. तेव्हा आता इरावती हसण्याचं नाटक करून म्हणते की अरे Akshay, तुम्ही दोघे क्यूट आहात आणि भांडताना सुद्धा अगदी छान वाटतात. आणि हो की नाही सीमाला विचारते. तेव्हा सीमा तर हसत असते. तर Akshay वैतागून म्हणतो मला तुझी काळजी वाटते म्हणून मी तुझ्यावर चिडतो. मग काय हे Rama, अगं स्वतःकडे जरा लक्ष देत जा. आता माही फक्त Akshay कडे बघून हसत असते. नंतर आता Rama इकडे गेस्ट हाऊस मध्ये आपल्या पोटाला हात लावत आपल्या बाळाशी गप्पा करत असते.
काय झालंय, भूक लागली? तशी रात्री अपरात्री कशी तुला भूक लागते? बरं ठीक आहे, काय खायचं बरं आपण? गुल्फी खायची का बाळा तुला? आणि चल आपण गुल्फी खाऊयात. परंतु आता तर रात्रीची खूप उशीर झाला, इतक्या रात्री गुल्फी मिळेल का? मात्र Rama ही मोबाईलमध्ये बघते आणि आपल्या बाळाला परत म्हणते की खरं तर तू हे सगळे काही डोहाळे बाबांकडे पुरवायला हवे. बाबांना तू म्हणायला हवं की आईचे डोहाळे पुरवा, आईला काय खायला वाटते, काय खायला नकोय, हे सगळं काही तुम्ही आणायला हवे. जे लाड करायला तू सांगायला पाहिजे. बरं ठीक आहे, मी एकटीच आहे त्यामुळे मी तुझ्यासाठी सगळं काही करेल. चल तुला कुल्फी खायची आहे ना, चल मी सगळं काही तुझ्यासाठी करेल. म्हणून Rama ग्लास घेते, पाणी पिते, परंतु ते पाणी पिताना मात्र तिच्या पोटावर सांडते. तेव्हा ती आता डोक्याला हात लावून म्हणते की अगं बाई. त्यानंतर आता इकडे Akshay ला सुद्धा झोप येत नसते, तो आता सारखा त्या बाईंच्या बोलण्याचा विचार करत असतो की या घरामध्ये बाळ येणार हे नक्की, परंतु स्रोत कुठला असेल हे माहिती नाही, ते कोडच आहे. Akshay मनात म्हणतो की ती सुईन जे काही म्हणाली तर ते माझ्या डोक्यातून का जात नसेल, आणि एकतर Ramaला डोहाळे लागलेले आहेत, सारखी सारखी वॉशरूमला सुद्धा जात नाही, नक्की तिला उलट्या वगैरे होत नाही, म्हणजे काहीतरी असे आहेच जे काही माझ्यापासून लपवले जाते, नक्की काय आहे हे मला कळत नाही, मग मी काय करू, Ramaशी या विषयावर बोलू का? Akshay विचार करता करता बाहेर आलेला असतो आणि तेवढ्यात Rama ही आता गुल्फी खायला निघालेली असते. तेव्हा लगेच आता Rama आता जातच असते तर Akshay चे लक्ष जाते. Akshay जोरात Rama असे ओरडतो, तेव्हा Rama घाबरतच मागे वळून बघते. आता Akshay तिच्याजवळ येतो आणि Ramaला विचारतो की काय ग Rama, अगं तू बाहेर काय करतेस, काय ग तू एकटी कुठे निघालीस? तेव्हा आता Rama खूप घाबरते आणि माही सुद्धा आता आतमधून चोरून या दोघांना बघत असते. माहीच्या लक्षात येते की नक्की Rama ही बाहेर आली आणि Akshay ने तिला बघितले. तेव्हा आता Rama इकडे तिकडे बघते आणि कावरी बावरी होत म्हणते की मी कुल्फी खाण्यासाठी चालले, मला आता कुल्फी खाण्याची इच्छा झालेली आहे. आता Akshay हसतो. Akshay म्हणतो की काय कुल्फी, अगं तू मला सांग, मी तुला घेऊन जाईल, एकटीच कुठे निघाली असी? तेव्हा मात्र आता Akshay असं म्हटल्यानंतर आणि Akshay Ramaला कुल्फी खायला घेऊन जाणार तेव्हा आता माहीला तर धक्काच बसतो, खूप जळफळाट होतो. तेव्हा Akshay Ramaला म्हणतो की चल बरं कुल्फी खायला जायचं आहे ना, मग चल गाडीमध्ये बस लवकर. बायकोचे लाड हे नवरा पुरवणार नाही तर मग कोण पुरवणार बरं आणखी? तर Ramaला खूप आनंद होतो. तर Akshay तिला म्हणतो की चल मी गाडीची चावी घेऊन येतो. तेव्हा आता Akshay आत यायला निघतो तर माही लगेच आता भिंतीच्या मागे लपते. मात्र आपल्या हाताने तो Ramaच्या हाताला धरतो आणि तिला गाडीमध्ये बसवतो. Ramaला खूप असा आनंद होत असतो, ती अगदी खुश असते. तर इरावती सुद्धा बाहेर येते आणि ती सुद्धा आता हे सर्व बघत असते. माहीला मात्र आता खूप टेन्शन येते आणि जेव्हा Akshay आणि Rama गाडीमध्ये बसून आता गुल्फी खायला निघून जातो तेव्हा मात्र आता ही धावतच बाहेर येते आणि मनात म्हणते की ही Rama तर Akshay सोबत गुल्फी खायला निघून सुद्धा गेली. तिला आता खूप टेन्शन येते. ती विचार करते की मी सुद्धा जायला हवे का, कारण जर ह्या रमाने Akshay ला खरं खरं सांगितले तर मग अवघड होईल. आता मी जायलाच हवे असा विचार करत असताना इरावती घाईने आता माहीजवळ येते. आता माही सोबत ही जायला निघलेली असते, परंतु इरावती लगेच तिचा हात धरते आणि विचारते की काय ग, तू बरी आहेस का? आणि जर तू अशा अवस्थेत Akshay समोर गेली. आता माही रागाने म्हणते की तरी सुद्धा मी त्याला सांगेल की मी Rama आहे म्हणून. इरावती तिचा हात धरते आणि म्हणते की काय ग, तू डोक्यावर पडलीस की काय? तू इतकं काही सांगितल्यानंतर तो तुझ्यावर विश्वास ठेवेल असं तुला वाटतं का? काय हे असं खोटं पोट घेऊन तू त्याच्यासमोर जाणार आहे का आणि त्याला हे सांगणार आहे का, हे बघ तुझं हे खोटं खोटं पोट असणारं बाळ. असं केल्याने काय होणार आहे की जे आपण जाळं विणलेले आहे तर त्या केलेल्या ट्रॅपमध्ये आपणच त्यामध्ये फसणार आहोत, आपणच त्यामध्ये अडकणार आहोत. म्हणजे अगं तू त्यात अडकणार आहे आणि तेच रमाला लागते. रमाच्या मनात सुद्धा तीच इच्छा आहे आणि तू तर तेच करायला निघालीस. हे बघ, जोपर्यंत हा प्रेग्नेन्सीचा कार्यक्रम सुरू आहे तोपर्यंत दोघींनी सुद्धा एकासोबत Akshay समोर जाऊन नाही चालणार. तर अगदी पटकन ओळखेन की कोण खरी Rama आहे आणि कोण खोटी Rama आहे ते. एक गोष्ट लक्षात ठेव, त्यावेळेस तुझ्या हातामध्ये काही राहणार नाही आणि त्यावेळेस मी सुद्धा तुला काहीच मदत नाही करू शकणार. आता माही तर खूप प्रचंड ही टेन्शनमध्ये असते आणि ती म्हणते की इरा, अगं कसं शांतपणे हे सर्व मी सहन करू? अगं तो बघ ना तिकडे त्या रमाला घेऊन गेला गुल्फी खाण्यासाठी. हे तर खूप ओरडत हे सर्व बोलते. तर इरावती म्हणते की अगं जरा हळूच बोल, आपण घराच्या आवारात आहोत याकडे लक्ष दे. जरीही तो रमाला घेऊन गेला तर काय फरक पडतो, ती जर त्याच्यासोबत गेली तरी सुद्धा जरा फिरली, त्याचबरोबर काही वेळ घालवला, त्यामुळे तुला त्याचा काय फरक पडणार आहे हे सांग बरं. तुझं मेन जे काही ध्येय आहे तर ते काय आहे? आयुष्यभर तू Akshay सोबत राहायचं आहे आणि त्याची ही प्रॉपर्टी आहे ती सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करायची आहे. Akshay कायम तुझ्यासोबत असायला हवा इतकंच ना. हे बघ, तू सुद्धा जास्त टेन्शन घेऊ नको. तिला काय करायचं आहे आणि काय नाही हे बरोबर मी तिला समजावलेले आहे. त्यामुळे जरीही Akshay तिच्यासोबत असेल तरी सुद्धा ती Akshay समोर तिचं तोंड नाही उघडणार, हे लक्षात घे. त्यामुळे तुला आता कळलं असेल तर कळून घे आणि अगदी डोकं शांत ठेवून वागण्याचा प्रयत्न कर. जरा खुश राहण्याचं आता व्यवस्थित नाटक कर. तेव्हा लगेच आता माहीला हे इरावतीचं सगळं काही बोलणं पडते आणि ती आता तिकडे जाण्याचं टाळते. त्यानंतर आता इकडे Rama आणि Akshay गुल्फी खाण्यासाठी बाहेर येतात. तेव्हा आता Rama खूप खुश असते. Akshay तिला विचारतो, दोन माणसं किती गुल्फी खाणार, दोनच ना? तेव्हा Rama म्हणते की फक्त दोन. आता Rama नाटक करते आणि बाळाला म्हणते, काय बाबा तू विसरलास का मला, असं बाळ बोलत आहे असं ती Akshay ला दाखवते. तेव्हा Akshay डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की खरंच अगं मी तर विसरलोच होतो. काय रे बाळा, काय झाले? तुझ्या आईचे लाड पुरवण्यात मी इतका बिझी झालो की सगळं काही विसरून जातो. Rama ही बाळाची अगदी प्रॅक्टिस करत म्हणते की हो हो बरं बरं ठीक आहे.
तू आत्ता आईचे लाड कर, परंतु मी आल्यानंतर तू माझे लाड तर नक्की करशील ना? तेव्हा Akshay म्हणतो की हो हो, प्रॉमिस. आता Akshay खुश होऊन आता असं म्हटल्यानंतर Rama लगेच म्हणते की हो हो बाबा, अरे मग दे ना माझी गुल्फी आता. तेव्हा Akshay विचारतो की काय ग, खरंच बाळाला गुल्फी खावीशी वाटते? तेव्हा आता Rama ही लाडात म्हणते की हो हो, अशी आई तसं बाळ. पुढचे काही महिने आमचा आहार आहे तो सेमच असेल. ठीक आहे, आता तुम्ही दोनच गुल्फ्या आणल्या तर आम्ही खातो दोघेही पुरून पुरून. आता Akshay इतका खुश असतो आणि तो रमाला म्हणतो की खरंच मला इतकं छान वाटतं, इतकं भारी वाटतं, कारण तू जे काही आता इतकं मन मोकळेपणाने बोलते ना, खरंच इतकं छान म्हणालीस की चला गुल्फी खाऊयात. ते आता फायनली माझा प्रश्न मिटला की तुला डोहाळे लागले म्हणून, नाहीतर मला तर असा प्रश्न पडत राहायचा की तुला डोहाळे लागले किंवा नाही, तिचे लाड कसे पुरवू. तेव्हा आता Rama हे सर्व ऐकून घेते आणि Akshay ला म्हणते की हे बघा, मला एक गोष्ट सांगू का? तर Akshay म्हणतो की काय? तर लगेच Rama म्हणते की मी न सांगता माझ्या मनातील जी काही गोष्ट आहे तर ती तुम्हाला कळावी म्हणून. तर Akshay म्हणतो की काय बोलतेस, अगं तुझ्या मनातील जे काही आहे ते मला सगळं काही कळते आणि Akshay ला रमाच्या मनातील नाही कळणार तर मग कुणाला कळणार बरं? हे बघ Rama, मी तुझे डोळे बघून सगळं काही वाचू शकतो की तुझ्या मनात काय सुरू आहे ते, आपल्याला शब्दांची गरज नसते. तेव्हा लगेच आता रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि ती Akshay ला म्हणते की आता सांगा बरं माझ्या डोळ्यामध्ये बघून माझ्या मनात काय सुरू आहे ते. आता खाता खाता Akshay ची गुल्फीच खाली पडते. तेव्हा Rama आपल्या डोळ्यातील पाणी पुसते आणि ती स्वतःची गुल्फी Akshay ला म्हणते की ही घ्या तुम्हाला, तिघे मिळून एक गुल्फी खाऊयात. हे क्षण आहे ते आयुष्यभर आपल्या लक्षात राहतील. Akshay आणि Rama एकमेकांची उष्टी गुल्फी अगदी प्रेमाने खात असतात. त्यानंतर आता माहीला तर इकडे खूपच टेन्शन येते आणि ती इरावती आत्याला म्हणते की इरावती आत्या, किती उशीर झाला ते अजून आले नाहीत आणि एकतर जर रमाने त्याला सगळं काही खरं खरं सांगितलं तर मग आणखीनच जास्त काहीतरी होईल, त्याचं मला खूप टेन्शन येते. आता इरावती म्हणते की अगं मी तर खूप हुशार आहे, तुझ्यासारखी लगेच इतकी हायपर होऊन मी वागत नसते. जर Akshay ला हे सांगितले की जी घरामध्ये आहे ती Rama नाही तर मग काय करायचं आपण, त्यामुळे काय होईल हे तुला कळते का? त्यापेक्षा मी आत्ताच आतमध्ये जाऊन बसते. तेव्हा आता माही आतमध्ये जायला निघते घाबरूनच, परंतु इरावती तिच्या हाताला धरते आणि तिला थांबवते. जरा तुझ्याकडे बुद्धी आहे का तिचा विचार कर, कारण अगं घरातील आणखीन ज्या काही अर्धी माणसं आहेत ना ती जागी आहेत. जर तू त्यांना दिसली आणि जर त्यांनी Akshay ला सांगितले की Rama ही घरात होती, Akshay काय विचार करेल की Rama ही माझ्या बरोबर होती आणि ती गुल्फी खात होती, घरामध्ये नक्की कोण होते, त्यामुळे तू आता घरात जाणं हे योग्य नाही. तर माही आता रागानेच म्हणते की हो मी बाहेर थांबते तू. तेव्हा आता इरावती म्हणते की अगं माझा काही डबल रोल नाही, मला कुणापासून नाही लपवायचं, एकतर मला खूप काम आहे म्हणून ती जायला निघते आणि परत थांबवून ती आता माहीला म्हणते की हे बघ, आता तू जो काही ड्रेस घातलेला आहे तो बदल आणि जो आता Rama घालून गेलेली आहे तो ड्रेस लगेच तो चेंज कर, नाहीतर Akshay ला कळेल. पाचच मिनिटात ही मुलगी ड्रेस बदलून कुठून कशी आली. त्यामुळे जर तुला प्रश्नचिन्ह हे नको असेल तर ती आल्या आल्या तो ड्रेस बदल. ती आत्या आतमध्ये निघून जाते. तेव्हा माहीला तर खूप टेन्शन येते आणि ती लगेच इतका चिडचिड करून स्वतःच्या डोक्याला हात लावून शेवटी खाली बसते. नंतर आता इकडे Akshay कुल्फी खाऊन खूपच खुश होतो, वा वा करत असतो आणि तो Rama ला विचारतो की Rama, अगं तू इकडे किती अगदी छान वागतेस, अगदी मन मोकळेपणाने बोलतेस, पण तू घरी गेल्यानंतर तू असं का वागतेस बरं? ते असताना तू इतकी मनमोकळेपणाने का बोलत नाही? मी तुला इतकं मिस करतो. आता Rama म्हणते की कारण मी घरामध्ये राहतच नाही. आता Akshay विचारतो की मग तू कुठे राहतेस? तेव्हा आता माही आता असं खोटं खोटं वागत असते आणि ही Rama मात्र अगदी Akshay सोबत अगदी मनमोकळेपणाने त्याची खरी Rama आहे तशी अगदी राहते. तेव्हा आता Akshay हसून विचारतो की तू कुठे राहतेस? तेव्हा आता Rama सुद्धा खुश होऊन आता म्हणते की आता Rama ही Akshay च्या मनामध्ये राहते. तर Akshay ला खूप हसू येते. Akshay हसत असतो तेव्हा आता Rama ही त्याच्याकडे अगदी रोमांटिक होऊन बघत असते आणि मनात म्हणते की खरं तर तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे. ती आत्याने आणि माहीने खोट्या सह्या घेऊन सगळं काही त्यांच्या नावावर करून घेतलेलं आहे. आपल्या घरावर खूप मोठं संकट आलेलं आहे. हे बघा, इतकं सगळं काही माहीत असून सुद्धा मी काहीच करू शकत नाही. आपले हात पूर्णपणे बांधले गेलेले आहेत. आता Rama ही मुद्दाम Akshay ला म्हणते की घरात असल्यानंतर मला खरंच खूप अस्वस्थ वाटतं. तेव्हा आता Akshay विचारतो की का ग, काय झाले? कारण आता तर इतकं घरामध्ये छान वातावरण आहे, सगळं काही छान झाले. आता Rama म्हणते की हे बघा, जे काही तुम्हाला दिसते ते खरं आहे. जर तुम्हाला असंच वाटत असेल तर मी सुद्धा काय बोलू शकते बरं. त्यामुळे हे बघा, तुम्ही इकडे तिकडे डोळे उघडून बघा, तुम्हाला सगळं काही स्वच्छ दिसेल. Akshay म्हणतो की अगं खरंच मला तर कळतंय नेमकं तुला काय म्हणायचं आहे, कारण या अवस्थेत मी तुझ्या सोबत असायला हवे, तुला वेळ द्यायला हवे. तू अगं ऑफिसमधील काम इतकं वाढलेलं आहे की सगळी काही एनर्जी माझी तिकडेच जाते, सगळा वेळ सुद्धा तिकडेच वाया जातो. तेव्हा आता Rama म्हणत असते की हे बघा, मला फक्त तुम्हाला इतकंच म्हणायचं आहे, जरा डोळे उघडे ठेवा आणि प्रत्येक वेळेस मी तुम्हाला सगळ्या काही गोष्टी का समजून सांगायच्या असतात, जराही तुम्ही विचार करायला हवा. सगळं काही तुम्हाला सुद्धा तुमच्या डोळ्यांना स्पष्ट दिसायला हवे. जरीही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही माझं ऐकतात का? नाही ना ऐकत. तेव्हा आता Akshay विचारतो की Rama, अगं काय झाले, तू का माझ्यावर इतकी चिडली, माझं काही चूक वगैरे झालीस का? तेव्हा आता Rama म्हणते की अहो तुमचं कशाला काही चुकेल, माझीच काहीतरी चूक असेल. Akshay म्हणतो की अगं उगाच हे बघ, तू स्वतःवर जे काही आहे ते आरोप करू नकोस आणि स्वतःला दोषी ठरू नकोस. आता यापुढे मी तुला जसा वेळ भेटेल तसा सगळा काही वेळ तुला देत जाईल. आज मात्र मी झोपणार नाही, आज आपण दोघांनी सुद्धा झोपायचे नाही, रात्रभर मस्त अशा गप्पा करायच्यात, ओके? आता Rama म्हणते की बाळाला तर झोपावे लागेल, मला कितीही झोप येत नसेल तर बाळासाठी मला झोपावे लागेलच. आता Akshay म्हणतो की हे तर मी विसरलोच नाही, ते तर खूप महत्वाचे आहे आणि चल आता झोपायचं. झोपा असे म्हणतो की तू सुद्धा झोप आणि जर तुम्हाला झोप नाही आली तर मी तुला आणि बाळाला असं अगदी मस्त झोपटवेल आणि तुमच्या शेजारी मस्त झोपेल. तर रमाला हे ऐकून खूप आनंद वाटतो. Rama म्हणते की हे असंच झालं तर खरंच किती बरं होईल बरं. आता Akshay हसून म्हणतो की अगं, घरी गेल्यानंतर आपण हेच करू. रमाला खूप आनंद झालेला असतो. ती Akshay कडे एकटक बघून हसत असते आणि Akshay तिच्याकडे. दोघे आता इतके खुश असतात आणि Rama सुद्धा खूप खुश असते. तर मित्रांनो, शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama ही Akshay सोबत घरामध्ये आलेली असते रूममध्ये. तर लगेच आता ती Akshay चा हात हातामध्ये धरते आणि Akshay ला म्हणते की हे बघा, खरंच नवरा म्हणून खरंच तुम्ही तर खूप चांगले आहात आणि बाबा म्हणून सुद्धा अगदी एक चांगलेच असाल. आता Akshay म्हणतो की अगं, खूप दिवस झालेत मी तुला एक गोष्ट नाही म्हटलो. तेव्हा आता Rama सुद्धा Akshay च्या हातामध्ये हात देत विचारते की कुठली? आता Akshay तिला I love you असं म्हणतो. तेव्हा Rama अगदी खुश होते. त्यानंतर मात्र तिला आता ह्या दोघांसोबत एकमेकांना जग Rama राहते म्हणून खूप राग येतो, म्हणून ती लगेच रमावर रागावते. तेव्हा Rama म्हणते की हे बघा, माझ्या नवऱ्याबरोबर राहण्याचा मला हक्क आहे. तेव्हा आता इरावती रागाने म्हणते की तुला कोणताही असा हक्क नाही, तर उपकार म्हणून आम्ही तुला एक दिवस त्याच्यासोबत राहून दिले, पण जास्त डोक्यावर बसू नकोस आणि शहाणपणा सुद्धा करू नकोस. तर ही तुझी लाडाची सगळी काही माणसं आहेत ना, तर ती रस्त्यावर आणेल आणि या सगळ्यांना मी भिकारी बनवून दाखवेल. आता रमाला इतका राग येतो. Rama रागाने इरावती आत्याकडे बघत असते. तेव्हा मित्रांनो, पुढे काय काय होते हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.